आमदार अशोकराव माने यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जनसुराज्य पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. दोन हजार चोवीसच्या अभूतपूर्व यशानंतर आमदार माने यांनी मतदारसंघात कामाचा धडाका सुरू केला. अल्पावधीतच लोकप्रिय आमदार अशी ओळख जनसामान्यांच्यात रुजवली. लोकांच्यात रमणारा आमदार अशी ओळख आमदार माने यांची मतदारसंघात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. कार्यक्रमाला सुमारे दोन तास उशीर झाल्याने कार्यकर्ते मात्र खोळंबले होते. दरम्यान आमदारांच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांमुळे आमदार विनय कोरे यांना प्रसारमाध्यमांशी चर्चा करता आली नाही. या कार्यक्रमाला जनसुराज्य पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांच्यासह जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, सुहास राजमाने, आदर्श गुरुकुलचे घुगरे सर, अमरसिंह माने, अमरसिंह पाटील यांच्यासह वारणा समूहाचे संचालक, भागातील नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.